तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, मुंबईचा बेताज बादशाह मथुर 1001 नक्की केव्हा दिसणार आहे? कारण खूप मित्रांनो यूट्यूबवर पण चर्चा आहे, सोशल मीडियावर पण तुम्हाला माहिती आहेच, तसेच इंस्टाग्रामवर पण की नक्की मथुर ह्या ह्या तारखेला दिसणार आहे. 30 तारखेला मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, कातरखटाव येथे एक टॉपचं मैदान होणार आहे, ओपनचं मैदान होणार आहे. तर तिथं पण खूप शक्यता आहे म्हणतात ते येणार आहे आणि पायरा पण टॉपचाच असणार आहे. तर नक्की मथुर मैदानामध्ये येणार आहे का, ती तब्येत कशी? तर मित्रांनो, येणाऱ्या 30 तारखेला ओपनचं मैदान होणार आहे. तर त्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, राहुल भायांचं काहीच आणि आपलं काहीच मित्रांनो ह्या मैदानामध्ये येणार नाही आहे. कारण की आता सध्या खूप मित्रांनो व्हायरल होतात व्हिडिओ पण. मी पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपल्याला जवळजवळ 15 दिवस तर दिसणार नाही आहे मैदानामध्ये. तर नक्कीच केव्हा दिसेल तर आज आपण सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की बाक्का मित्रांनो सॉरी आपला मथुर केव्हा दिसणार आहे. तर मित्रांनो तीच सांगणार आहे आपण, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मथुरची तब्येत आता कशी आहे? तर तब्येत मित्रांनो एकदम परफेक्ट, एकदम चांगली तब्येत आहे. पण थोडंसं मित्रांनो आहे ना, तर डॉक्टरनी सांगितलं आहे आपल्या मथुरला की जवळजवळ थोडंसं मित्रांनो डॉक्टरनी थोडंसं आपली चांगली आपली आहे ना मथुरची तब्येत चांगली, फक्त थोडीशी मित्रांनो तब्येत आहे ना डाऊन आहे थोडीशी, फक्त 99 पॉईंट मित्रांनो 99% तर आपली मथुर चांगला झाला आहे, फक्त 1% आहे ना तर ती मित्रांनो रिकवर करायचा राहिलेला आहे मथुर. तर त्याच्यामुळे मित्रांनो, आणि ती शिवाय एक व्हायरल झाली ती व्हिडिओ तुम्हाला माहिती आहेच, शिरवळ येथे मित्रांनो आपला मथुर दाखल झाला होता. आता सर्वजण म्हणत होती मित्रांनो घाटा आला आहे, आता मैदानामध्ये दिसणार आहे दिसणार आहे, पण ती मित्रांनो शिरवळ येथे एक मित्रांनो दवाखाना आहे आपल्या नंदींचा, बैलांचा मित्रांनो, आणि त्याच्यामुळे त्या दवाखान्यात मित्रांनो सर्व मोठा दवाखाना आहे. त्यामुळं आपल्या तुम्हाला माहिती बकासूर झालं, परत गोटचा सर्जा, टॉप टॉप नंदी ते दवाखान्यात गेलते आणि रिकवर झालते. आणि तिथला मित्रांनो चांगला म्हणजे प्रतिसाद आहे त्या दवाखान्यामधला चांगला मित्रांनो आहे ना प्रतिसाद भेटतो त्या दवाखान्यामधला. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका मित्रांनो मथुर त्या दवाखान्यामध्ये दाखल झालता. आणि आहे ना सर्वांना आतुरता असते ती म्हणजेच आता कवा दिसेल, पण पुन्हा आपला मित्रांनो मथुर आता सध्या आपला तुम्हाला माहिती आहेच गोट्यावर गेला आपल्या मथुरच्याच. त्यामुळे आता मथुर कवा दिसेल तर मित्रांनो समीर भाई यांनी पण सांगितलं आहे की आपला सर्वांचा लाडका मथुर आहे ना तर जवळजवळ 15 दिवस काय आपल्याला दिसणार नाही आहे, तर नक्की केव्हा दिसेल? तर मित्रांनो आपला मथुर 15 दिवस म्हणजे जवळजवळ मित्रांनो पुढच्या महिन्यातच आपल्याला 15 तारखेच्याच पुढे दिसणार आहे आपला मथुर. त्यामुळे सर्वांनी मित्रांनो सर्वजण आहेत ना, काय काय जण म्हणतात की मथुर या तारखेला दिसणार आहे, 30 तारखेला दिसणार आहे, तर 30 तारखेला मित्रांनो नाही दिसणार, 3 तारखेला पण नाही दिसणार मथुर, डायरेक्ट आपल्याला 15 तारखेच्याच पुढं दिसणार आहे. आणि तवर तर आपल्या मथुरचा फेरा निघत नाही आहे, तवर तर आपल्याला मथुर आहे ना तर दिसणार नाही. तर एवढाच मित्रांनो आजची व्हिडिओ होती की नक्कीच मथुर येणार 30 तारखेला दिसणार आहे का आपला मथुर मित्रांनो.